मित्र हो नमस्कार, मी विजय <clears throat> आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत पोहोचले असाल तर लागलीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओचा त्या ठिकाणी आनंद घेत जाल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आज कोणत्या विषयावरती बोलणार आहोत. मित्रांनो, आज आपल्याला माहीतच आहे की वाठार तालुका कराड जिल्हा सातारा या बैलगाडा क्षेत्राच्या पंढरीमध्ये आज एक नवीन मैदान होतं. मैदान ओपनचं होतं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहेच. आपण सर्व सकाळपासून तिथं प्रत्यक्ष हजर राहून काही ऑनलाईनद्वारे लाईव्हद्वारे पाहत असतील. खरं तर लाईव्ह ही एक अत्यंत एक आधुनिक व्यवस्था जी आपल्याला प्रत्येकाला आपल्या कामधंद्यातून आणि जिथं असताल तिथून तुम्हाला ते पाहण्याचा योग येतो. तर मित्रांनो, आजचा विषय काय आहे हे टायटल आणि थंबनेल ह्या पाव ह्या गोष्टी पाहून तुमच्या लक्षात आलेल्या आहे. तर मित्रांनो, आज बकासुर या बैलाबद्दल आपण बोलणारच आहोत. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तत्पूर्वी एक गोष्ट सांगायची ती म्हणजे रणजित निंबाळकर सर यांचा सर्जाचा आज दुसरा नंबर मला वाटतं आलेला आहे. म्हणजे आत्ता मी व्हिडिओ बनवतो त्याच्या आधीच एक पाच मिनटं आधी फायनल झालेली, त्याचा निकाल येईल, पण माझा अंदाजाने तो दुसरा नंबर काहीतरी आहे त्याचा. खरंच त्यांना खूप शुभेच्छा देऊया. सर्जानं पुन्हा एकदा खूप छान कमबॅक केलेले आहे आणि ते कमबॅक खरंच रणजित सरांच्या एकूणच सगळ्या गोष्टींना, विठ्ठल नानांच्या परिश्रमाला आणि या सगळ्या गोष्टींना कुठेतरी एकत्रित बांधून त्यांनी खूप छान पद्धतीने आज बैलाची जो स्पीड आहे सर्जाचा तो अविस्मरणीय आहे. त्यामुळे तो एकवीस तारखेचं जे मोठं मैदान आहे त्या मैदानामध्ये तो फायनलच्या गुलालामध्ये राहील याची तरी शाश्वती नक्कीच आहे. मित्रांनो, बोलणार आहे आज बकासूरबद्दल आपण. आता बकासूरचा आजचा पराभव हा जरी विजयाच्या थोडासा जवळचा असला पण पराभव हा पराभव असतो, तो स्वीकारणं गरजेचं असतं आणि तो अंत एक उदात्त मनाने स्वीकारलाच पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूर गटाला पळाला, दोन गाड्यामध्ये तिथेही लढत झाली होती. थोडं बकासूरच्या गाडीला स्पीड थोडं कमी होतं हे थोडंसं लक्षात आल्यानंतर असं वाटलं होतं की सेमीला जर घासाघासी होणार त्यात काय वादच नाही, पण इतका सुट्टा निकाल लागेल असं वाटलं नव्हतं. पण शेवटी तो पण एक जीव आहे, त्याला पण त्याची स्वतःची एक पद्धत आहे पळण्याची, तो कधी कसा पळेल, किती पळेल. आज तो पराभव झाला आहे म्हणजे एकवीसचे जे पाच काहीतरी तीन लाख मला वाटतं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे, तिथं मला वाटतं बकासूर हा एक नंबरमध्ये राहील, कारण त्याचा इतिहास तसा सांगतो. तुम्ही जर त्याला, मी आता दोन अडीच वर्षापासून त्याला ओळखतोय किंवा त्याच्या एकूणच सगळ्या खूबी मला माहिती झाल्या, तुम्ही त्याच माझ्यासारखे असाल, फक्त मी एवढंच की मी बोलतोय आणि तुमच्या मनात असलेल्या गोष्टी.
तो खूप सुंदर पद्धतीनं, म्हणजे असे एक जर मोठं मैदान पुढं असेल ना तर तो आधीचं एक मैदान पराभूत होतो. हा त्याचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. पण त्या मोठ्या मैदानात तो नाव काढतो म्हणजे काढतोच. पण पराभव का होतो किंवा पराभव एवढा मोठा टॉपमधला बैल पराभव होतो त्यावेळेस त्याचे अनेक चाहते लाईव्ह बघणं सोडून देतात, त्यांच्यासाठी शर्यत तिथंच संपलेली असते. आता खरं तर असं करणं चुकीचं आहे, म्हणजे कारण बाकीचे सुद्धा नंदी आहेत, त्यांची सुद्धा शर्यत बघितले पाहिजे. पण एक असतं ना आवडीचं, एक असतं आपलं, एक असतं जीवापाड जपलेलं. तसंच बकासूरच्या फॅन्सचं सुद्धा नातं आहे त्याच्यासोबत. पण मला वाटतं की त्यांनी सुद्धा बाकीच्या बाकीच्यांचे सुद्धा शर्यती पाहिल्या पाहिजेत, खूप सुंदर झाल्या शर्यती. पण बकासूरचा कोरेगावचं मैदान झालं, त्याच्यानंतर इथलं मैदान झालं पुण्यातलं, त्याच्यानंतर ते मोरगावचं मैदान झालं, बाईच्यासोबत काहीतरी पळाला होता. त्याच्यानंतर परत ते मैदान त्या दिवशीचं जे शेपूट चावल्याचा विषय होता, नेवरी चं मैदान, आणि त्याच्यानंतर हे मैदान, म्हणजे आठ दिवसात चार मैदानं बकासूर क्लिअर करतो. त्यातल्या दोन मैदानामध्ये विजय, दोन मैदानामध्ये पराभव, दोन मैदानामध्ये विजय आणि दोन दोनमध्ये पराभव जर होत असला तरी बकासूर सुद्धा एक, त्याला सुद्धा जीव आहे ना, तो जनावर जरी असला तरी त्याच्यात सुद्धा एक म्हणजे समजा, म्हणजे आता कसं होतं, शेवटी मी आधी सुद्धा ह्या गोष्टी बोललेलो आहे की आपण मालक नाही होत त्याचे, आपण त्याचं नियोजन करू शकत नाही किंवा आपण त्याच्या नियोजनावरती जज त्यांना करू शकत नाही. शेवटी आपण मालक नाही, आपण चाहते आहोत, पण त्याचे जे खरे मालक आहेत त्यांना वाटतं का बकासूर हरावा म्हणून, किंवा त्यांना वाटतं का बकासूर, पण आता बकासूर हा फक्त त्यांचा राहिलेला नाही. तुमच्या नावे पळत असेल किंवा तुम्ही त्याची त्याच्या बक्षिसावरती किंवा त्याच्या एकूण सगळ्या गोष्टींवरती तुमचा हक्क असेल, पण त्याच्यावरती प्रेम ज्यावेळेस लोक प्रेम करतात ना त्यावेळेस तो पब्लिक फिगर होतो, आणि ज्यावेळेस पब्लिक फिगर होतं ना त्यावेळेस त्याला त्याच अंगाने घेतली जाते ती गोष्ट. बकासूरचे चार मैदान जर होत असतील तर त्याने कशा पद्धतीने आणि किती पळावं, प्रत्येक ठिकाणी तीन फेरे तो पळत असतो आणि या तीन फेऱ्यांमुळं त्याचा जो काय पळण्याचा स्पीड आहे, आता समजा जर दहा तारखेच्या मैदानाला मथुर पळाला, सॉरी त्या कोरेगावचं जे एक नंबरचं मैदान झालं त्या मैदानाला मथुर पळाला होता, मला वाटतं त्याच्यानंतर मथुर पळालेलाच नाही घाटावरती, बिनजोडला पळत असेल, पण बकासूर त्यानंतर चार वेळा पळाला, चौथं मैदान आहे आणि आता ते मोठं एक मैदान त्याला तो करणारच आहे. आता माझं असं म्हणणं आहे की त्यांनी आत्ता तर दोन चार दिवसाची रेस्ट घ्यावं आणि त्या मैदानामध्ये त्यांनी एक नंबर करावा, त्याच्या फॅन्स फॉलोअरसाठी त्यांनी एक नंबर करावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या मैदानामध्ये जे पण फायनलला गाड्या उतरल्या त्या सगळ्या खूप वेगाने पळाल्या. प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न असतं, प्रत्येक बैलगाडा मालकाला आपण शुभेच्छा देऊया. आपल्यासाठी सगळे नंदी सारखेच आहेत, फक्त एक असतो म्हणून बकासूर, ज्यालावरती जीव लावलेला असतो आणि जो मनात नसतो. सो मित्रांनो, बकासूर हरला म्हणून मैदान सो बघणं सोडू नका, बाकीच्या बैलांना सुद्धा, बाकीच्या नंदींना सुद्धा सपोर्ट करत चला, ते पण आपलेच आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.